एक नंबर काय खतरनाकच लेटेस्ट खतरनाकच. बघा, गेली पाच वर्षे हा इथं व्यवसाय करतात. आणि पावसाळ्यात काय करताय तुम्ही? लस्सी पिया मस्तपैकी जरा. गाव कोणतं तुमचं?
काय करायला फोटो काढतो का काय रे बाबा?
होय.
हा, कशाला फोटो काढतोस?
किती वर्ष किती वर्ष व्यवसाय करताय
माझा पाच वर्ष झाला आहे.
इथं दररोज?
उन्हाळाभर हे, पावसाभर कंस.
इथंच काय या जागेला
इथे इथे पावसाभर वर गाडी असते. हा
वर असते काय? मस्त लस्सी एक नंबर आहे बघा, एक नंबर लस्सी आहे मित्रांनो.
हा
आणि काय मग दुसरं?
पळून आल्या गेली
मित्रांनो, या मावशीची लस्सी एक नंबर आहे, खतरनाकच. मित्रांनो, या मावशींची लस्सी एक नंबरच. आम्ही आलतो कोल्हापुरात गांधीनगरमध्ये आणि जाता आता लस्सी पिया म्हटलं. लस्सी खतरनाकच. बघा, गेली पाच वर्षे हा इथं व्यवसाय करतात. आणि पावसाळ्यात काय करताय तुम्ही?
कंस.
कणसे वगैरे विकतात. हे बघा, सुप्रसिद्ध गणेश ताक लस्सी सेंटर. ताक, मलई लस्सी, मँगो लस्सी, कोकम ल कोकम लस्सी, ल सरबत.
नाही, हे शांतिनी
हे बघा, हे सरनोबतवाडीचा रस्ता आहे आणि आपण आलतो इथं आणि मावशीकडं लस्सी प्यालो आपण. मस्तपैकी खतरनाकच लस्सी.
कशाला खायला?
काय म्हणला?
कशाला का?
कणसाचा पण फोटो आहे बघा. हे आता मग गाडी कोण मारते?
मुलगा येते पाच हा
मुलगा येतोय पाच वाजता. आणि सकाळी किती वाजता येत आहे?
दहा वाजता.
दहा वाजता येत आहे. सगळं घरातलं आवरून सगळं काय असेल ते.
सुनबाई आहे, थोडं करते, मी थोडं करू.
Okay okay. नाव काय तुमचं?
शांताबाई पाटील.
शांताबाई पाटील. बघा मित्रांनो, खतरनाकच. हे घ्या. हे आणि पिणार काय रे? हा, जरा जरा घेऊया. ना लस्सी आहे
बरं, अर्ध्याच गेला.
जी आवडली काय, त्यामुळं आणि जरा घेऊया आपण मस्तपैकी.
होय काय? आजीकडं फुल ग्लास अर्धा अर्धा द्याव.
नको. हे बघा, खतरनाकच लस्सी. किती लिटर सपते दिवसाला?
पंधरा किंवा दहा.
पंधरा दहा का असेल ते. ऊन असेल तर जास्त सपत असेल.
म्हणजे उन्हाळ्यात, अगदी उन्हाळ्यात वीस दहा हजार.
वीस दहा. Okay okay.
बरं.
आजच खोळा मित्रांनो, खतरनाक.
कशी आहे रे लस्सी?
मस्त आहे लस्सी.
एक नंबर, खतरनाकच.
आता कुठं कुठं जाणार आहे बाबा?
जर तुम्ही सरनोबत वाडीमध्ये आलाय, इकडं मेन हायवे रोड आहे, तिथून आतमध्ये हा या मावशींचं दुकान आहे, नक्की या. बघा मित्रांनो, इथं अपंग आलेले आहेत आणि त्यासनी पण या मावशीने लस्सी दिलेली आहे. धन्यवाद मावशींचं. कशी आहे लस्सी?
एक नंबर, एक नंबर.
हां, खतरनाकच.
आम्ही कायम येतोय. एक नंबर.
काय
काय माहीत आहे?
कायम आम्ही कायम येतोय.
माझी माणसं आहेत.
एक नंबर काय खतरनाकच लेटेस्ट. काय मत आहे तुम्ही?
आम्ही कायम येतोय.
ही माझी घरची माणसं आहेत.
घरची घरचीच आहे होय, म्हणजे कायम येत आहे म्हणून घरची झाली.
नाही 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 हा कायम येतोय म्हणून आम्ही जातोय.
हा मित्रांनो, खतरनाकच.